सर्वांना गुड मॉर्निंग. आता आम्ही आहोत पंचवटीला. तर आम्ही इथे भक्ती निवास, भगवती निवास होता, तर आम्ही इथे राहिलो आजची रात्र. तर आत्ता आम्ही सकाळी सकाळचे साडेपाच झाले, तर आम्ही इथून रवाना होतो आहे. आणि आता आम्ही खाली एकत्र सर्व जमून इथून डायरेक्ट जाणार आम्ही वणीला, जिथे सप्तशृंगी म्हणजे साडेतीन शक्तिपीठांपैकी जे अर्ध शक्तिपीठ आहे, तर आता आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता. तर इथे एक वरती हा हा इथे लॉज होता, हॉल, तर आम्ही तो घेऊन तिथे आम्ही राहिलो होतो, भगवती या यात्री निवास. तर आत्ता आपण डायरेक्ट जाऊ आपल्या गाडीजवळ. तिथे सर्व अर्धे मुलं गेलेले आहेत, जे पेमेंट वगैरे करायचं होतं तर ते आता सर्व करून आम्ही इथून निघालो आहे. तर आपल्याला इथे श्री स्वयंभू बाणेश्वराचं मंदिर आहे, तर त्याची आपल्याला पूजा पाहायला मिळालेली आहे. त्यांची पूजा चालू चालू आहे. ज्या ठिकाणी आता आपण आलो आहे म्हणजे पंचवटीलाच आहे, तिथे आपल्याला श्री व्यंकटेश्वर बालाजी मंदिर ह्या. तर आता आपण आतमध्ये दर्शनाला जाऊया. छान आहे. आपल्याला व्यंकटेश्वराचं मंदिराचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. खूप छान प्रकारे इथे वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. तर हा आम्ही ह्या साईडला स्नान केलं.
तुम्ही स्नानाचं हे करायचं ते.
तर आता आम्ही आलो म्हणजे पंचवटीला, आम्ही रूम सोडून आम्ही आता का घाटावरती आलो आहे, गोदावरीच्या घाटावरती. तर आता आमची गाडी वगैरे रेडी आहे, फक्त आम्ही चहा घेऊन लगेच निघणार निघणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे सकाळचं साडेपाच वाजताचं वातावरण आहे, म्हणजे थंडी पडली आहे, गारवा आहे, एका साईडला नदी वाहते, त्रिवेणी संगम पाहायला मिळतोय आणि त्यातच हे दृश्य.
थंडी खूप लागते, प्रचंड थंडी आहे. आणि आम्ही सकाळीच इथे पुढे जाऊन आंघोळ केली त्रिवेणी संगमावरती. तर आता आपण जायचंय चहा घेण्यासाठी. तर आपण इथेच त्रिवेणी संगम आहे, तर त्या त्रिवेणी संगमाच्या बाजूला आपल्याला गोदावरी टी शॉ टी स्टॉल आहे. तर आपण आता इथे चहा चहा पिण्यासाठी आलोय. आमची सर्व माणसं आलेली आहेत. गाईज ओके,
सुप्रभात.
हे आमचे ड्रायव्हर आहेत. झोप बीप सरांची मस्त झालेली आहे.
माझा गुड मॉर्निंग नाही घेतला आज, व्हिडिओ चांगले नाही ना.
Yes yes, okay okay okay. आमचा हा संचित आहे आणि आमचे काका आहे.
हा पंधरा बारा सगळ्यांना टायगर बिस्किट पुढे द्या.
येस,
इकडची फेमस चहा इकडे.
फेमस चहा.
काकांनी त्यांचं हॉटेल कसं सजवलंय बघा.
खूप छान पद्धती.
नमस्कार काका.
नमस्ते दादा.
तर प्रत्येकजण चहाचा आनंद घेतोय. गार वारा सुटलाय, थंडी आहे, गार पाण्याने सगळी आंघोळ झालेली आहे आमची आणि प्रत्येकजण आता चहाचा आनंद घेतोय. तर फायनली आम्ही आता इथून रवाना होतोय. आम्ही आता आहोत त्रिवेणी संगमला. आता आम्ही जातो डायरेक्टली वणीला, सप्तशृंगीला. तर आमची आता बाकीची टीम आतमध्ये बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आपण जे सप्तशृंगी जो गड आहे, पर्वत आहे, त्या पर्वताच्या कमानीमधून आपण आता एंट्री आतमध्ये केलेली आहे.
तर फायनली आम्ही सप्तशृंगी गडावरती पोहोचलो आहेत. तर आताच आमची गाडी ते पार्क, ही गाडी आमची पार्क होते आणि तुम्ही बघू शकता हा आपला सप्तशृंगी पर्वत आहे, म्हणजे सप्तशृंगी गड. आपल्याला वरती जायचं आहे. रोपवेची सुद्धा सु- सुविधा आहे इथे आणि पायी पण आपण जाऊ शकतो, पण आम्ही जेवढे सर्व माणसं आहोत तर ते सर्व आम्ही पायी चालत जाणार आहोत. तर आत्ताच आम्ही वरती आलोय. खूप छान असं प्रसन्न असं वातावरण आहे झालेलं. तर आता आपल्याला वरती जायचं आहे. आमची सर्व माणसं आता खाली उतरत आहेत. तर इथे बघू शकता, इथे ह्या त्या मॅडम तुम्ही इकडचे आहेत का?
हो, आम्ही इथेच राहतो दादा.
ओके, त्या अच्छा, ओके ओके.
आमचं शॉप आहे इथे, आमचं पार्किंग आहे.
तर यांच्याच पार्किंगचे आम्ही गाडी लावले. तर त्यांचा इथे हा जय अंबे प्रसा प्रसाद सेंटर आहे. तर इथे देवीसाठी साडी, आपण ओटी वगैरे आपण इथे घेऊ शकतो. बांगड्या वगैरे आहेत. आज गर्दी आहे का?
नाही नाही, सध्या काही गर्दी नाही, तुमचं मोकळं आणि छान दर्शन होणार तुमचं.
आज Okay okay okay. म्हणजे सकाळी येण्याचा हा फायदा आहे आपल्याला की आपलं जे दर्शन आहे तर एकदम आपल्याला मनसोक्त आपल्याला दर्शन मिळणार आहे. जास्त गर्दी नाही आहे. कारण आम्ही ज्या ठिकाणी आम्ही ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी गेलो होतो तर तिथे आम्हाला दर्शन वगैरे दर्शनासाठी लाईन वगैरे खूप होती. पण आईच्या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण म्हणतो की आई आपल्याला मुलाचा मुलाला आपल्याला कधी लांब करत नाही आणि आपल्याला जास्त वाट बघावी. तर याचं उत्तम उदाहरण आम्हाला आम्ही ज्या ठिकाणी सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी आलोय तर आईच आम्हाला आपल्याला वरती बोलवते आणि गर्दी वगैरे नाही आहे. तर आपल्याला आई मुलाचं नातं तर आपल्याला इथे एक अनुभवायला मिळेल. ह्या ह्या ठिका प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्टॉल वगैरे आपले हवायास मिळतील. आपल्याला जर का नाशिकवरनं यायचं असेल तर सप्तशृंगीसाठी हा डायरेक्ट आपल्याला आपल्या बसेस वगैरे आहे महाराष्ट्र शासनाच्या. तर आता आमचे सर्व खाली उतरलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय गडावरती. तर आमच्या देवीचे भक्तगण आहेत, तर हे अशा पद्धतीने डोक्याला पट्टी बांधून आपली जी श्रद्धा आहे तर ती जोपास जोपासत आहेत.
हा ये निघाले आहेत मी सगळ्यांच्या वतीने.
तर आमची ही सर्व टीम आहे.
न्यायला पाहिजे.
मुकेश कटलरीचा अनोखा सेल, मुंबई सेल. मुकेश कटलरीला.
तर आता आपण बरोबर गडाच्या पायथ्याशी आहोत आणि ही आपल्याला श्री सप्तशृंगी निवासिनी देवीची आपल्याला कमानी बघायला मिळते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तुम्ही ज्यावेळेला सुरुवातीला गडाच्या पायथ्याशी सुरुवात कराल त्यावेळेला सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचं दर्शन होतं आणि तिथून नंतर मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करतो. ओके,
बोला सप्तशृंगी माते की.
तो गुजरातला आहे, गिरनार पर्वत. इथे प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही किल्ल्याच्या थोडंसं वरती येता म्हणजे गड गडावरती, तर गडाच्या वरती आल्याच्या नंतर तुम्हाला हा समोर एक असा म्हणजे अविस्मरणीय तुम्हाला दृश्य बघायला मिळतं. म्हणजे आपल्याला गिरनार पर्वताच्या ह्याच्यामध्ये आठवण होते. म्हणजे जे गुजरात राज्यामध्ये जे गिरनार पर्वत आहे, दत्तात्रयांचं देवस्थान, तर त्याची आपल्याला इथे आठवण येते. इथे देखील आपल्याला श्री गणपतीचं मंदिर आपल्याला बघा पाहायला मिळतं. आणि हे आपण आता मेन गाभाऱ्याच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तरी आपल्याला इथे जास्त गर्दी पाहायला मिळत नाही आहे. हे का खूप छान झालं आहे. आपल्याला फोटो काढायला किंवा व्हिडिओ करायला देत नाही, पण आम्ही जे फोटो वगैरे काढले तर त्यांची परमिशन घेतली आणि आम्हाला परमिशन काढूनच मग आम्ही त्यांचे फोटो वगैरे काढलेले आहे. तर आमचं सप्तशृंगी मातेचं आमचं दर्शन झालं. तुम्ही तिला आम्ही आलो त्याला काहीच लाईन नव्हती, परंतु आता लाईन वाढत चाललेली आहे, तुम्ही बघू शकता.
आता लाईन वगैरे वाढत चाललेली आहे आता भरपूर खूप प्रमाणामध्ये. मगाशी आलो तर आम्ही काहीच नव्हतं, पण आता परंतु लाईन वाढत चालली आहे. आपण ज्या ठिकाणी आता आहोत तर ही कमानी आहे. ज्यावेळेला आपण गडावरती जातो त्यावेळेला गडावरती जाताना आपल्याला ही कमानी लागते आणि ह्या कमानीमधून आपल्याला प्रवेश करूनच मग आत आपण आपल्याला आतमध्ये जावं लागतं. त्याचबरोबर इथे एका बाजूला श्री महिषासूर मंदिर आहे. हे इथे हेमाडपंथी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे, सप्तशृंगीगड. म्हणजे हे अतिशय प्राचीन आहे आणि ते आपल्याला गणपतीचं मंदिर, महादेवाचं मंदिर आणि आता आपण जो तलाव बघितला तर ह्या गोष्टी आपल्याला तीन गोष्टी एकाच ठिकाणी बघायला मिळते. हे अतिप्राचीन असं मंदिर आहे श्री महादेवाचं महादेवाचं. तर आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हे अशा प्रकारचं मंदिर बघायला मिळतं. तर हा मंदिराचा आतील भाग आहे आणि इथे शिवशंभू विराजमान आहे. तर त्यांचं हे रूप आहे. आपण जो आता आलो तर हा इथे सप्तशृंगीचं देवस्थान आहे. त्या ठिकाणी खाली उतरल्याच्या नंतर एक काहीच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतं. तर अशा प्रकारचं हे प्राचीन मंदिर आहे. ह्या तलावाच्याच बाजूला आपल्याला अर्धनारी नटेश्वर मंदिर आपल्याला हे पाहायला मिळतंय. खूप छान असं हे रूप दिसतंय आपल्याला.
शंभर रुपये. मुकेश कटलरीचा अनोखा सेल, मुंबई सेल.
तर फायनली आमचं दर्शन झालंय. आम्ही सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊन आम्ही गड उतार झालो.
मुकेश कटलरीला एकदा अवश्य भेट द्या.
सुरुवातीला गेल्याच्या नंतर वरती जास्त गर्दी नव्हती, पण व्यवस्थित इथे आमचं दर्शन वगैरे झालं.
लहान मुलांचा गर्दीत हात सोडू नका.
आणि आम्ही गेल्याच्यानंतर तिथे पूजा चालू होती.
चोरांपासून सावधान राहा.
त्याच्यानंतर मग आम्ही पूजा देवीची आरत वगैरे केली, म्हणजे आम्हाला आरती वगैरे भेटली.
सावध.
एक दहा ते पंधरा मिनटं आरत चालते, ते आरत केली, दर्शन घेतलं आणि नंतर मग आम्ही तिथे प लो तिथले जे गार्ड होते तर त्या गार्डची आम्ही परमिशन घेतली आहे. देवीचे फोटो काढला फोटो काढले आणि नंतर मग आम्ही गड उतार झालो.
Sale, sale, sale.
गड उतार झाल्याच्या नंतर खाली एक महादेवांचं मंदिर आहे आणि एक तिथे तलाव एक आहे.
Mumbai sale. Mukesh कटलरीचा अनोखा धमाका. लहान मुलांच्या मनोरंजनाची अनोखी दुनिया.
तर ते आम्ही पाहिलं. पाहिल्याच्या नंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता करून आता आम्ही बरोबर आहे, तुम्ही बघू शकता हा गड आहे आणि आता गडाच्या पायथ्याशी आहे.
लहान मुलांसाठी आपण केली चॉईस करा. फक्त शंभर रुपये.
तर आता दर्शन वगैरे घेऊन झाले, नाश्ता वगैरे करून झालेला आहे.
मोबाईल घ्या फक्त शंभर रुपये.
तर थोडीशी काही माणसं आमची क- खरेदी वगैरे करतात इथे, जे अ, खेळणी म्हणा वगैरे सर्व कसे चाललेत.
डॉक्टर सेट घ्या फक्त शंभर रुपये. गेम घ्या शंभर रुपये. ट्रॅक्टर घ्या फक्त शंभर रुपये.
आणि आमची आता गाडी रेडी वगैरे आहे झालेली.
बाहुली घ्या फक्त शंभर रुपये.
तर आत्ता आम्ही फक्त सर्व खरेदी करून आम्ही लगेच जातोय अ, शिर्डी अ, शिर्डीला जाणार जाण्यासाठी.
बंदूक घ्या शंभर रुपये. भारी पाकिट घ्या फक्त शंभर रुपये.
अ, तिथे साईबाबांचं आता आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आता आतुरता लागलेली आहे तर ती शिर्डीला जाण्याची. तर अ, पुढचा पुढे भेटूया आपण आता नक्की शिर्डीला. So bye bye.